जय शिवराय. माझं गड गडप्रेमी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील रवल्या जवळ्या किल्ल्यावर. समोर बघता तो जवळ्या किल्ला आहे, त्या किल्ल्यावर आपण जायचे. हे किल्ले खिंडीमधून विभागले गेलेले आहेत. रवळ्या आपल्याला जाताना पहिला जवळ्या लागेल, नंतर रवळ्या लागेल. चला आपण पुढे जाणार आहोत. चला आपण आता रावळ्या जावळ्याच्या खिंडीमध्ये आलेलो आहे. ही तिवारी वस्ती, तिवारी वस्तीपासून आपला उजव्या साईडला गेलं तर जावळ्या किल्ल्याकडे जाऊ आणि डाव्या साईडला गेलो, डाव्या साईडला गेल्यावर आता आपल्याला रावळ्या किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे इकडून. आता आपण रावळ्या किल्ल्याकडे जाणार आहोत.
पुढे गेल्यानंतर आपल्या पाण्याचं टाकं लागतं. हे पिण्यायोग्य पाणी आहे. व पाण्याच्या टाकीच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला उकळ दिसतं. उकळाच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला परत एक पाण्याचं टाकं दिसतं. व टाक्याच्या समोर दिसतो तो रावळा किल्ला.
इथून आपण डाव्या हाताला डाव्या हाताने गेलो तर आपण या रावळ्या किल्ल्याला जातो. जाण्यासमोर दिसतो तो ह्या रस्त्याने आपल्याला आता वरती जायचं, मग आपल्याला रावळ्या किल्ल्यापर्यंत आपण जाऊ शकतो. आपल्याला एक गुहा दिसते आता इथं.
गुहेच्या पुढे आल्यानंतर आपल्याला या रस्त्याने आता वरती जायचे. चला तर मग जाऊ आपण.
वरती चढून आलं तर आपल्याला तटबंदीचे अवशेष दिसतात. आता आपण इथून वरती जायचे. आता इथं
या रशीने आता आपल्याला वरती चढायचे आहे.
आता आपण तिथून वरती आल्यानंतर आता आपल्याला वरती गड माथ्यावर जायचे. पुढं वरती आपण तो पठारावर आल्यानंतर आपल्याला थोडेफार जोत्यांचे अवशेष दिसतात तिथं. उद्ध्वस्त अवस्थेमध्ये आहेत अवशेष. आणि आता आपण इथून वरती बाले किल्ल्यावर जाणार आहोत. जरा पुढं चालत आल्यानंतर आपल्याला दोन पाण्याचे टाके दिसतात. त्या पा इथून आपल्याला तो वरती जायचे. तीन टाक्या एक बुजलेले. इथून आपल्याला आता गड माथ्यावर जायचे वरती. परत पुढं आल्यानंतर परत पाण्याचा टाका दिसते का आपल्याला. थोडा माथ्यावर चढून आल्यानंतर परत एक आपल्याला पाण्याचं टाका लागतं.
वरती बाले किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला एकावर एक दगडी रचलेल्या दिसतात. बाले किल्ल्यावरून सप्तशृंगीगड व मार्कंडेय किल्ला व आजूबाजूचा परिसर बघायला मिळतो.
जावळ्या किल्ल्यावरती आपल्याला खांब टाकं बघायला भेटतं. अजून पुढे गेल्यानंतर काय
त्याच्यातच जायला लांबलचक आहे ना.
हां, पाण्याच्या टाक्यात आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. पाण्याच्या टाक्यात
जावळ्या किल्ल्यावरती आता आपल्याला कातीळकोरी पायऱ्यांचा मार्ग दिसतो. या पायऱ्यांना आपल्या वरती चढायचे. नागमोडी वळणाच्या कातीळकोरी पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी.
इथून आपल्याला एकदम सांभाळून असा पाय ठेवून खाली पूर्ण दरी आहे, दरीतून आपल्याला सांभाळून असं पकडून व्यवस्थित पायरी मार्ग आहे. त्याच्याकडून आल्यावर आता आपल्याला कातीळकोरी पायऱ्या दिसतात. पायऱ्याच्या पायऱ्या असतील आता या पायऱ्यांना आपल्याला वरती जायचे. त्यामुळे आपण पायऱ्यांवरती दरवाजाच्या बोगद्याच्या मार्गावर आल्यावर नंतर आपण एक शिलालेख दिसतं. पुढं आल्यानंतर आपल्याला गडावर जा जाण्यासाठी बोगद्याचा मार्ग आहे. या बोगद्याच्या मार्गाने आता आपल्या गडावरती गडमाथ्यावर जायचे. बहुतेक कसा बोगदा आहे, या बोगद्यातून आता आपल्या वरती जायचे. मार्ग सेम रानात रानात आपल्या याच्यासारखं दिसतो. आल्यावर पुढं आल्यानंतर आपला एक बुरुज दिसतो. या बुरुजातून जा बाजूने आपल्या वरती रस्ते जायला.
पुढे आल्यानंतर आपल्याला हे जोत्याचे अवशेष दिसतात. पुढे आल्यानंतर आपल्याला एक, दोन, तीन इथे पाण्याचे टाके दिसतात. ते खांब टाक्याच्या खाली आल्यावर अजून एक आपल्याला खांब टाक टाका दिसतं. बघू शकता आपल्याला इथं जुना रांजण याचं आपल्याला हे भेटलेलं आहे, अवशेष भेटलेले आहे. बघू शकता जुन्या रांजणाचा अवशेष आपल्या जावळ्या किल्ल्यावर या अवशेष भेटले. जुना रांजण बघू शकता कसं असं जुना रांजण आहे.